डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे रूपांतर. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये आठ मे दोन हजार बावीस रोजी प्रसिद्ध झालेली आहे. एक खोटं दहा दहा सांगितलं की ते खरं वाटू लागतं, यालाच गोबेल्स नीती असं म्हणतात. आणि यासाठी जर सोशल मीडियाचा वापर केला तर मात्र खऱ्याचं काही खरं राहत नाही आणि खोटंच खरं वाटू लागतं. या खोटेपणावरती, खोट्याला खरं करणाऱ्या प्रवृत्तीवरती अर्थात दुष्प्रवृत्तीवरती भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे रूपांतर. खरे खोटे वाटू लागले, खरे खोटे वाटू लागले, खोटे खरे वाटू लागले आहे. खरे खोटे वाटू लागले, खोटे खरे वाटू लागले आहे. एकमेकांचे रूप घेऊन खरे खोटे भेटू लागले आहे. एकमेकांचे रूप घेऊन खरे खोटे भेटू लागले आहे. खरे खोटे भेटू लागले आहे. खऱ्यात खोटं, खोट्यात खरं याची एवढी सरमिसळ झालेली आहे की खऱ्याला आणि खोट्याला आता वेगळं करणं जवळजवळ अशक्य होऊ लागलेलं आहे. हे सांगणारं सदरील वात्रटिकेचं हे पहिलं कडवं पुन्हा एकदा. खरे खोटे वाटू लागले, खोटे खरे वाटू लागले. खरे खोटे वाटू लागले, खोटे खरे वाटू लागले. एकमेकांचे रूप घेऊन खरे खोटे भेटू लागले. एकमेकांचे रूप घेऊन खरे खोटे भेटू लागले. खरे खोटे भेटू लागले. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. खऱ्याच्या खोट्याच्या तोंडावर, खऱ्याच्या आणि खोट्याच्या तोंडावर परस्परांचा बुरखा आहे. खऱ्याच्या आणि खोट्याच्या तोंडावर परस्परांचा बुरखा आहे. खऱ्यासह खोटेही बिंदास्त, खऱ्यासह खोटेही बिंदास्त, आपलाच सूर चिरका आहे. खऱ्यासह खोटेही बिंदास्त, आपलाच सूर चिरका आहे. आपलाच सूर चिरका आहे. का तर भित्रा. पुन्हा एकदा दुसरं कडवं.
खऱ्याच्या आणि खोट्याच्या तोंडावर, खऱ्याच्या आणि खोट्याच्या तोंडावर परस्परांचा बुरखा आहे. खऱ्याच्या आणि खोट्याच्या तोंडावर परस्परांचा बुरखा आहे. खऱ्यासह खोटेही बिंदास्त, खऱ्यासह खोटेही बिंदास्त, आपलाच सूर चिरका आहे. खऱ्यासह खोटेही बिंदास्त, आपलाच सूर चिरका आहे. आपलाच सूर चिरका आहे. सदरील वात्रटिकेचं शेवटचं, तिसरं आणि पुढचं कडवं. ती म्हण कालबाह्य झाली. कोणती? ती म्हण कालबाह्य झाली, खोट्याच्या पदरी गोटा आहे. ती म्हण कालबाह्य झाली, खोट्याच्या पदरी गोटा आहे. सोशल मीडियाच्या सौजन्याने खऱ्याच्या माथी सोटा आहे. सोशल मीडियाच्या सौजन्याने खऱ्याच्या माथी सोटा आहे. खऱ्याच्या माथी सोटा आहे. पुन्हा एकदा शेवटचं आणि तिसरं कडवं. ती म्हण कालबाह्य झाली, खोट्याच्या पदरी गोटा आहे. ती म्हण कालबाह्य झाली, खोट्याच्या पदरी गोटा आहे. सोशल मीडियाच्या सौजन्याने खऱ्याच्याच माथी सोटा आहे. सोशल मीडियाच्या सौजन्याने खऱ्याच्याच माथी सोटा आहे. खऱ्याच्याच माथी सोटा आहे. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं रूपांतर.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.